या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता: आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक. 3000 कोटींच्या मालकाने घेतला संन्यास. उत्तर प्रदेशातील प्रयागराज येथे सुरू असलेल्या महाकुंभमेळ्यात दररोज एक ना एक साधू किंवा बाबा बातम्यांमध्ये झळकत आहे. याच दरम्यान एक बाबा जोरदार चर्चेत आहे, ज्यांना लोक बिझनेसमॅन बाबा असे म्हणत आहेत. हे बाबा चर्चेत आहेत कारण त्यांनी आपली तब्बल 3000 कोटी रुपयांची संपत्ती आणि आलिशान जीवन सोडून संन्यासाचा मार्ग स्वीकारला आहे. IIT बाबा, बुलेट बाबा, रुद्राक्ष बाबा आणि राजदूत बाबा यासारख्या अनेक लोकांनी महाकुंभात आधीच लोकांचे लक्ष वेधून घेतले आहे. आता बिझनेस बाबांनी त्यांच्या अनोख्या प्रवासाने सर्वांना आश्चर्यचकित केले आहे. पूर्वी ते एक मोठे उद्योगपती होते आणि व्यावसायिक जगात त्यांचे नाव मोठे होते. त्यांच्याकडे महागडे घरे, गाड्या आणि अलिशान जीवनशैली होती. पण एक दिवस त्यांनी अचानक सर्व काही सोडून साधू होण्याचा निर्णय घेतला. बिझनेसमॅन बाबा म्हणतात की भौतिक सुखसोयी त्यांना खरी शांती देऊ शकल्या नाहीत. त्यांनी स्वतःचा ज्ञानाच्या शोधात समर्पित केले. आता त्यांच्या साधूंच्या परंपरेनुसार बाबा महाकुंभात भगवे कपडे परिधान करताना दिसतात. त्यांचा साधेपणा आणि भक्तिभाव पाहण्यासारखा आहे. महाकुंभाला येणाऱ्या भाविकांमध्ये या बाबांची हटके गोष्ट चर्चेचा विषय बनली आहे. त्यांच्या साधेपणाने आणि त्यागाने लोक खूप प्रभावित होत आहेत. महाकुंभात त्यांचे एक वेगळेच आकर्षण आहे, जिथे लोक त्यांना भेटण्यासाठी आणि त्यांचं अनुभव ऐकण्यासाठी येत आहेत. बाबा म्हणतात की खरा आनंद संपत्तीत नाही, तर देवाची भक्ती आणि उपासनेत आहे. सोशल मीडियावर त्यांचे अनेक व्हिडिओ व्हायरल होत आहेत. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता: दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क नंबर 9923068882.